सध्या उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभमेळ्याने संपूर्ण जगाचं लक्ष वेधलंय. या कुंभमेळ्यात रोज शाही स्नान, विविध धार्मिक विधी, सांस्कृतिक कार्यक्रम होत असल्यानं प्रयागराजची भूमी समृद्ध होत आहे. त्यातच या कुंभमेळ्यात पहिल्या दिवसापासून हर्षा रिछारिया हे नाव खूप चर्चेत येत आहे. कुंभमेळ्यातील सुंदर साध्वी या नावाने हर्षा रिछारियाचे कुंभमेळ्यातील व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहेत. तर दुसरीकडे आता हर्षा रिछारिया टीकेची धनी सुद्धा ठरतीये. महत्वाचं म्हणजे ज्योतिषपीठाचे शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी साध्वी हर्षा रिछारियावर टीका केल्यानंतर एक नवा वाद निर्माण झाला आहे. मग या सुंदर साध्वी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हर्षा रिछारिया कुंभमेळ्यात का चर्चेत आल्या आहेत, त्या नेमक्या कोण आहेत, त्या खरंच साध्वी आहेत का, शंकराचार्य स्वामी यांनी हर्षा यांच्यावरती का टीका केली आहे याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील, तुम्ही पाहताय Ritam Marathi. हर्षा रिछारिया या प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभमेळ्यात सहभागी झालेल्या सुंदर साध्वी अर्थातच महिला साधू म्हणून चर्चेत आहेत. 2 वर्षांपूर्वी त्यांनी आध्यात्मिक मार्ग स्वीकारला आहे. परंतु आध्यात्मिक मार्ग स्वीकारण्यापूर्वी हर्षा रिछारिया या मॉडेल, अँकर आणि भारतीय अभिनेत्री म्हणून प्रसिद्ध होत्या. आपल्या सौंदर्याबरोबरच अभिनय कौशल्यासाठी सुद्धा त्या प्रसिद्ध आहेत. त्यांनी अनेक हिंदी चित्रपटांमध्ये काम केले. परंतु 2 वर्षांपूर्वी त्यांनी या क्षेत्राला रामराम ठोकत आध्यात्मिक मार्ग स्वीकारला आहे. त्या मूळच्या मध्य प्रदेशमधील भोपाळमधील आहेत. आध्यात्मिक मार्ग स्वीकारल्यानं त्या पहिल्या दिवसापासून कुंभमेळ्यात सहभागी झाल्या आहेत. कुंभमेळ्याच्या पहिल्याच दिवशी एका सुंदर साध्वीच्या रूपात हर्षा रिछारिया यांचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. या कुंभमेळ्यात त्या सुंदर साध्वी म्हणून नावरूपास आल्या. सोशल मीडियावर देखील त्या सुंदर साध्वी या नावाने ओळखल्या जाऊ लागल्या आहेत. यापूर्वी त्या अँकर, मॉडेल, अभिनेत्री असल्याने त्या प्रसिद्ध होत्याच. त्यामुळे कुंभमेळ्याच्या एक दिवस आधी त्यांचे इंस्टाग्रामला फॉलोअर्स 667,000 होते. परंतु कुंभमेळ्यातील त्यांचे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यांचे फॉलोअर्स 1 मिलियन पेक्षाही जास्त झाले आहेत. परंतु कुंभमेळ्यात माध्यमांना दिलेल्या मुलाखतीत हर्षा यांनी स्पष्ट केलंय की त्या साध्वी नाहीत. 2 वर्षांपासून त्या केवळ दीक्षा घेत आहेत. त्या निरंजनी आखाड्याचे महामंडलेश्वर कैलाशानंद महाराज यांच्या शिष्य आहेत. त्यांना नुकताच माध्यमांनी लग्नाबाबत आणि संन्यासाबाबत देखील प्रश्न विचारला. यावरती हर्षा म्हटल्या की त्यांनी संन्यास घेण्याबाबत अजून कोणताही अंतिम निर्णय घेतला नाही. संन्यास घेतल्यानंतर लग्न करता येत नाही, त्यामुळे आता त्या द्विधा मनस्थितीत आहेत आणि याबाबत त्या अंतिम निर्णय घेऊ शकलेल्या नाहीत.
एकंदरीत त्यांनी केलेल्या खुलाशानुसार त्या अद्याप तरी साध्वी देखील नाहीत आणि त्यांनी अद्याप संन्यासही घेतलेला नाही. त्यांनी केवळ आपले करिअर सोडून आध्यात्मिक मार्ग स्वीकारला आहे. आता शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी हर्षा यांच्यावरती का टीका केली आहे? तर हर्षा यांना महाकुंभातील पहिले अमृत स्नान करून देण्याचा मान देण्यात आला. तसेच त्यांना महामंडलेश्वर यांच्या शाही रथावर बसण्याचा देखील मान देण्यात आला. यावरती शंकराचार्य स्वामी यांनी म्हटलंय की महाकुंभात ही परंपरा सुरू करणं पूर्णपणे चुकीचं आहे. ही विकृत मानसिकता आहे. महाकुंभात चेहऱ्याचं सौंदर्य नाही तर हृदयाची सुंदरता पाहिली जावी. ज्यांनी अजून संन्यास घ्यावा की लग्न करावे हे निश्चित केले नाही त्यांना संत महात्म्यांच्या शाही रथावर स्थान देणं चुकीचं आहे. भक्त म्हणून त्यांचा सहभाग ठीक आहे, पण भगवे कपडे परिधान करून शाही रथावर बसणं चुकीचं आहे, असंही त्यांनी म्हटलं. ज्याप्रमाणे पोलिसांचा गणवेश केवळ पोलीस दलात सहभागी असणाऱ्यांनाच मिळतो, तसं भगवे वस्त्र फक्त संन्यासींनाच मिळतो, असं म्हणत त्यांनी हर्षा यांच्यावर निशाणा साधला. त्यामुळे आता हर्षा यांच्यावरून एक नवा वाद सुरू झाला आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Ritam Marathiला आता सबस्क्राईब करा.